नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. आज प्रथमतः टॉप न्यूज मराठीच्या तमाम प्रेक्षकांना भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना अर्थातच आपल्या प्रेक्षकांतर्फे आंबेडकरांना विनम्र अभिवादन आणि त्यांना कोटी कोटी प्रणाम. खरं तर आंबेडकरांची जयंती म्हटली की उत्साह, त्यासोबत जोश, जल्लोष हे सगळं असणारच आणि ते असायलाच हवं, कारण याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला उत्तम प्रकारे मनुष्य म्हणून जगण्याची शिकवण दिली. मनुष्य म्हणून कसं जगायचं याची जाणीव करून दिली. दीन दुबळ्यांना, दलितांना, वंचितांना, शोषितांना आपला हक्क काय असतो तो हक्क मिळवून देण्यासाठी तह हयात घालवली. तुम्हा आमच्या शिक्षणासाठी, आपल्या व्यक्ती स्वातंत्र्यासाठी, आपल्याला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही शिकवण देण्यासाठी उभं आयुष्य आंबेडकर झटले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही भूमिका तुमच्या आमच्या मनात रुजवली आणि आज त्याच आंबेडकरांचा जन्म अर्थात चौदा एप्रिल जो आपण या महामानवाची जयंती म्हणून साजरी करतो. पण महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा समोर हाच येतो की आपण या महापुरुषांचे विचार, आदर्श याचं पालन किती करतो, का केवळ त्यांची जयंती आहे म्हणून फक्त धुडगूस, थैमान, धिंगाणा यालाच महत्त्व देतो. कारण आपल्या भारतामध्ये स्वतः आंबेडकरांचं वाक्य आहे, काय म्हटलंय त्यांनी, स्पष्टपणे म्हटलंय की भारताबाहेर केवळ महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या केल्या जातात, पण भारतात अवतारी पुरुष आणि राजकीय पुरुष यांचे जन्मदिवस साजरे केले जातात. आंबेडकरांनी व्यक्तिशः त्यांच्या वाढदिवसाला विरोध केला, पण अनुयायांनी मात्र ज्या आंबेडकरांनी उभं आयुष्य व्यक्तिपूजा विभूतीपूजेला विरोध केला त्यांनीच तुम्ही आम्ही सर्वांनी आंबेडकरांच्या विचारालाच आपण नेमकं दूर सारलं आणि केवळ डॉल्बीच्या दंडनाटात आणि नाचकामाच्या थैथयाटात, सगळ्या गोंगाटात त्यांचे विचार आणि आदर्श विसरून बसलो. म्हणून आज माझं खरं तर लाईव्ह याच विषयावर आहे, जो विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. भारतात सण, उत्सव, महापुरुषांच्या जयंत्या आल्या की आम्ही फक्त एकच काम करतो आता, फक्त नाचायचं, याच्यापुढे दुसरं काहीच नाही.
म्हणजेच आले Ganpati नाचा, आली Shiva jayanti नाचा, आली Ambedkar jayanti नाचा, आता उरलो नाचण्यापुरते, याच्या पलीकडे काही नाही. कारण कालच रात्री एक मिरवणूक नाशिकच्या पंचवटी भागातील पेठ रोडमध्ये पार पडली. या मिरवणुकीदरम्यान जो काही डॉल्बीचा आवाज दणदणाट होता त्या आवाजाचा त्रास झाल्यानं एक युवक ज्याचं नाव आहे नितीन फकीरा रणशिंगे याच्या नाका तोंडातून कानातून रक्तस्राव झाला आणि दवाखान्यात नेईपर्यंत त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे या डॉल्बीची जी काही दहशत गेल्या काही वर्षांपासून जयंत्या सण सणावळांना आपल्याला दिसून येते, त्यातून आपण आपलंच नुकसान करतोय, ध्वनी प्रदूषण वाढवतोय, इतरांना त्रास देतोय, याचा विचार आपण कधी करणार? खरं तर आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे किंवा ठाऊक आहे की आपण जे काही आदर्श या सगळ्या महापुरुषांनी घालून दिलेत त्याला लक्ष देणं, त्याच्याकडे लक्ष देणं, त्याला कॉन्सन्ट्रेशन करणं हे बाजूला सोडतो आपण आणि केवळ तो दिवस आला की त्या दिवसापुरतं फक्त आणि फक्त त्या व्यक्तीचं गुणगान गायचं, त्या महापुरुषाचं गुणगान गायचं आणि मग नंतर फक्त रस्त्यावरून धिंगाणा घालायचा, याच्या वेळेला आपण काही करत नाही. आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो आपण काय काय करतो. सण उत्सव किंवा महापुरुषांची जयंती आली की फक्त एकच काम, तयारीत राहतो आपण. जरा कुठं थोडस कुठं खुट वाजलं की इकडं बाबाच्या पायाचा अंगठा हलायला लागतो आणि मग तो अक्षरशः त्या गर्दीत स्वतःहून कधी सामील होतो त्याचंच त्याला कळत नाही आणि मग जी काही त्या गाण्यांवर थिरकायला सुरुवात होते मग विचारच नको. शेवटी दहा दहा बारा बारा तास या मिरवणुका चालतात. गणपतीत तर काय प्रश्नच नाही, तेवीस चोवीस तास मिरवणुका चालण्याचा पुण्यातला रेकॉर्ड आहे. एकशे एकोणतीसच्याही पुढे जाऊन डेसिबलचा आवाज आम्ही या पुण्यामध्ये दाखवून दिलाय दोन हजार तेवीसच्या मिरवणुकीमध्ये. म्हणजेच आम्ही फक्त वाट पाहतो की कधी सण उत्सव आणि महापुरुषांच्या जयंत्या येतात. आले Ganpati नाचा, गेले Ganpati नाचा, आली Shiva jayanti नाचा, गेली Shiva jayanti नाचा, आली Ambedkar jayanti नाचा, गेली Ambedkar jayanti नाचा, रामनवमी, हनुमान जयंती, गोकुळाष्टमी, नवरात्री, आम्ही एकही सण सोडत नाही की ज्या सणाला डीजे डॉल्बी टॉप बेस हे सगळं रस्त्यावर आणायचं, धुडगूस घालायचा आणि धिंगाणा करायचा. आणि यामधून त्रास फक्त सर्वसामान्य माणसांनाच द्यायचा. वाहतुकीची कोंडी, ध्वनी प्रदूषणाचा त्रास, पेशंट रुग्णांना होणारा त्रास, कुठे घरातल्या भिंतीतली भांडी पडतायत, कुठे आणखी थयथयाट होतोय, या सगळ्या गोंगाटात कुठे ना कुठेतरी एखाद्याचा त्या आवाजाच्या त्रासामुळे मृत्यू होतोय, कुठेतरी ऍक्सिडेंट्स घडतायत. या मिरवणुकीच्या वादातून तुझी डॉल्बी मोठी का माझी डॉल्बी मोठी, या सगळ्या वादातून मग मारामाऱ्या होतायत, हाणामाऱ्या होतायत, पण त्याचा आम्हाला काही सोयरसुतक नाही. या महापुरुषांनी आपल्यासाठी जे काही आदर्श आणि विचार घालून दिले त्याचा महत्वाचा गाभा तो म्हणजे वाचनाचा. आधी वाचा मग नाचा. नाचलंच पाहिजे, पण त्याआधी पहिल्यांदा वाचलंच पाहिजे, हे आपण कधी लक्षात घेणार. खरं तर प्रत्येक सणांची जर आपण भूमिका पाहिली ना तर नेमकं काय घडतं बघा. गणपती, गणेश जयंती असेल किंवा गणपती आले, चतुर्थीला आपण पाहतो काय होतं, पहिलं गाणं लागतं सकाळी सकाळी, प्रथम तुला वंदितो कृपाळा गजानना, असं गाणं जे सुरू होतं, वा काय सकाळ, एकदम मस्त, अगदी गणपती स्तोत्र, गणपतीचं अथर्व शीर्ष आणि एकदम म्हणजे तो वातावरणच अगदी सकाळ सुंदर होऊन जाते. थोडस संध्याकाळ जरा सुरुवात व्हायला लागली की मग मात्र डीजेच्या अंगात येतं आणि हाच डीजेला सांगतो, डॉल्बीवाल्या बोलीव तुझ्या डीजेला, आणि गाणी वेगळीच वाजायला लागतात. तिथं गणपतीचा, गणपतीच्या स्मरणाचा काहीही संबंध नसतो आणि मग जी गाणी लागतात त्या गाण्यांचा विचारच करू शकत नाही. अशी काही गाणी असतात की गणपतीनं ते सगळं कसं काय बघायचं हा प्रश्न त्यालाही पडत असेल की आता बाबा इथून मंडपातून निघून जावं की काय, कारण की काय नाचताय ती पोरं पोरी. सकाळी तर माझी आरती सुख करता दुःख हरता, दुपारी सगळं शांत म्हणून अगदी मस्तपैकी माझी कथा एखादी, आणि संध्याकाळी हे काय. मग जे काय अंगात भिंत तिथं गणेशोत्सव, गणपती मंडळ, प्रत्यक्षात गणपतीची मूर्ती आहे याचा विसार याचा विसर सगळ्यांना पडतो आणि मग मात्र नको तो धिंगाणा सुरू होतो तो अगदी रात्रीपर्यंत. मिरवणुका तर बोलूच नका, अक्षरशः नाचून नाचून दमतात ते सगळे. सगळ्यात जास्त खप दुसऱ्या दिवशी काय होतो माहितीये? मूग, खोबरेल तेल.
या सगळ्यांचा जास्त खप होतो. कशासाठी? घरी गेल्यानंतर यांनी जे नाचकाम केलंय त्याच्याने याचे पाय सुजलेले असतात. मग घरच्यांचं काम एकच, इथं लोळ तिथं चोळ, हात दुखतोय, पाय दुखतोय, मान दुखली, दुसरा तिसरा दिवस त्यातच जातो. म्हणजे आम्ही केवळ आमचं मंडळ केवढं मोठं, आम्ही किती पोरं घेऊन नाचतो, आम्ही कुठल्या गाण्यावर कसं थिरकतो, मग कोण डॉल्बीवर चढतंय, कोण बेसवर चढतंय, कोण गाडीवर चढतंय, कोण ट्रॅक्टरच्या चाकावर चढून नाचतंय, काय धिंगाणा नुसता. एक जल्लोष, एक लिमिट असते. त्या लिमिटच्याही पलीकडं आम्ही आवाजाची तर मर्यादा ओलांडतोच, पण आपल्या संस्कृतीची सुद्धा मर्यादा ओलांडून टाकतो. अशी परिस्थिती आपल्याला गणपतीत पाहायला मिळते. आता त्यानंतर आम्ही हे सगळं झालं की शिवजयंतीची वाट पाहतो आणि शिवजयंती आली रे आली. बघा सकाळचं वातावरण काय असतं, किल्ले रायगड असो, किल्ले प्रतापगड असो, काय मुलं मशाल घेऊन जातात. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, मशाली घेऊन गडावर नॉन स्टॉप. एखादा धावून धावून दमला तर लगेच दुसरा पुढे उभा असतो, तो मशाल घेतो. काही होऊ देत, पण गडावर गेल्याशिवाय मशाल तिथे कुठल्याही परिस्थितीत प्रज्वलित राहणार म्हणून. इकडे मंडळांमध्ये छत्रपती शिवरायांची मूर्ती पूर्णाकृती पुतळा असेल, अर्धाकृती पुतळा असेल, आणि मग पोवाड्यांची सुरुवात होते. ऐका अफजल्या तुझी धुळधाण, छत्रपती शिवरायांनी काय काम केलं आणि कशा पद्धतीनं राज्य केलं, कसं तुम्हा आम्हाला अठरा पगड जातींना एकत्र आणून स्वराज्य स्थापन केल्याच्या यशोगाथा सांगितल्या जातात. मावळ्यांची शौर्यगाथा सांगितली जाते. पण जे मावळे या सगळ्या मंडळांच्या माध्यमातून एकत्र आलेले असतात, त्या शिवजयंतीच्या संध्याकाळी मात्र जी मिरवणूक निघते ती पूर्ण वेगळ्याच पद्धतीने सुरुवात होते आणि तिथं पोवाड्याच्या ऐवजी गाणी सुरू होतात, ती भलतीच <coughs> ज्या गाण्यांचा विचार तुम्ही आम्ही न केलेलाच बरा. खल्लास काय, मुंगडा काय, काय काय म्हणजे प्रश्नच नाही. म्हणजे त्या म्हणजे छत्रपती शिवरायाचा पुतळा समोर आहे, त्यांची मिरवणूक आहे आणि आम्ही काय करतोय. बरं, त्यात काही अतिउत्साही राजकारणी मंडळी देखील हल्ली नाचतायत. आता शिवजयंतीला बघितलं आपण, त्यांचे कार्यकर्ते त्यांना डोक्यावर घेतात आणि हे नाचत बसतात हात हलवत. अरे शिवजयंती आहे, शिवजयंतीचा उत्साह काय आहे? शिवव्याख्यानं व्हायला पाहिजेत, पोवाडे व्हायला पाहिजेत, स्पर्धा लागली पाहिजे, किल्ले स्पर्धा व्हायला पाहिजे, एखादा गडकोट किल्ला तुम्ही सफर घडवली पाहिजे, तिथं जाऊन मार्गदर्शन घेतलं पाहिजे. इथं या प्रतापगडाच्या पायथ्याला शिवरायांनी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला होता. हाच तो लाल महाल, इथं शाहिस्ते खानाची बोटं कापली होती. पण नाही, आमच्या अंगात तेव्हा भलतंच काहीतरी भिनलेलं असतं आणि आम्ही फक्त लाथा झाडत असतो आणि त्याच दरम्यान कोणाची कुणाला तरी लात बसते, मग भांडणं, मारामाऱ्या, दंगा, याच्या पलीकडे काही नाही. पुढं मग अर्थातच आंबेडकर जयंती. आंबेडकर जयंती उत्साह, जल्लोष, प्रश्नच नाही. अरे पण आंबेडकरांनी स्वतः सांगितलंय, वाचलं पाहिजे. स्वतः आंबेडकरांची ग्रंथसंपदा पहा, पन्नास हजारांहून ग्रंथ. सगळ्यात जास्त वेळ त्यांना होतं वाचनाचं. त्यांनी लिहिलेल्या दोन चार पुस्तकांची नावं सांगितली तरी खूप झाली. त्यांनी मिळवलेल्या बत्तीस शैक्षणिक पदव्या, एकोणसत्तर भाषांवर प्रभुत्व, हे कधी तुम्ही आम्ही कधी जमणार आपल्याला? हे त्यातला एखादा तरी अंश जरी घेतला ना तरी आंबेडकर काय ते आपल्याला कळतील. पण नाही, सुरुवातीला काय गाणी लागतात आंबेडकरांबद्दलची, अप्रतिम. तुम्ही किती बी करावं हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला आणि खूप सुंदर भाकरीवर सही, आणि काय गाणी आहेत. आंबेडकरांनी केलेलं कर्तृत्व ते सगळं त्या पोवाड्यांच्या माध्यमातून, त्या गाण्यांच्या माध्यमातून समोर येतं. पण हे सगळं झालं आणि जेव्हा संध्याकाळ यायला सुरुवात होते आणि जेव्हा तिकडे डॉल्बी बेस रस्त्यावर उभे राहतात तेव्हा मात्र एकच धिंगाणा सुरू होतो जो अगदी पहाटेपर्यंत चालतो. आजच आंबेडकर जयंती आहे. सगळ्यांच्या डॉल्ब्या, बेस, टॉप, लाइटिंग, लेझर सगळं काही रस्त्यावर उतरलेलं आहे. चौकात चौकात, गल्ली बोळात, फक्त आता वाट पाहतायत. आधीच मू, मलम, खोबरेल तेल सगळं घरी जाऊन ठेवलेलं आहे. आता फक्त धिंगाणा घालायचं आणि नाचायचंय. अरे पण याच आंबेडकरांनी जे हाल सोसले, संघर्ष केला, हाल अपेष्टा सोसल्या, दहा बाय दहाच्या खोलीत राहिले, कण्याची भाकर कण्याचा भात खाल्ला, पुस्तकं वाचायला वेळ मिळावा यासाठी पैसे नाहीत म्हणून लायब्ररीत जाऊन लायब्ररीचा दरवाजा बंद होईपर्यंत पुस्तक वाचत बसले. त्या दरम्यान भूक लागली तर हळूच पावाचा तुकडा खाल्ला, पण पुस्तकाचं वाचन सोडू दिलं नाही. काय म्हणाले ते आंबेडकर? माझं एखादं पुस्तक मला दुसऱ्याला कोणाला द्यायचं असेल तर जीवावर येतं. सगळं मागा माझं, पण पुस्तकं मागायची नाहीत. ते मागणं म्हणजे माझा प्राण मागण्यासारखा आहे. आज वाचन कमी आणि नाचणं जास्त आहे, म्हणजे वाचणं कमी नाचणं जास्त अशी परिस्थिती झाली आहे. आणि अशा परिस्थितीत आम्ही हे हरवून बसलोय की आंबेडकरांचं कार्य, नावलौकिक, महामानव, बोधिसत्व काय शिकवण आहे आणि आम्ही काय करतोय. आणखी पुढं या सगळ्यानंतर नवरात्री झालं, गणपती गेली की आली नवरात्री, दांडिया. दुसरं काय, तो तर काय आठ नऊ दिवस धिंगाणाच चालतो फक्त.
सुरुवातच अगदी ओ हॅलो, मग ती कमरिया, आणखी काय ओ थारी कमरिया, मग चोंगाडा तारा बिरा, आणि काय ती गाणी आणि काय तो धिंगाणा. म्हणजे या सगळ्या दरम्यान तुम्ही आम्ही त्या देवीचं स्वरूप प्रत्यक्षात समोर आहे. ती महिषासुरमर्दिनी प्रत्यक्षात तिचं स्वरूप आहे, वाघावर बसलेली त्रिशूल हातात आहे. तिला हे सहन नाही झालं तर काय व्हायचं, अवघड होईल आपलं. त्यात समजा वाघाने डरकाळी फोडली तर काय होईल, एक तरी समोर थांबल का कुणी? आहे का कुणाची हिंमत समोर थांबायची? पण नाही हो, आम्ही फक्त धिंगाणा घालतो, याच्या पलीकडे काही नाही. नुसती गाणी वाजवायची, दांड्यावर दांडा, याच्या पलीकडे दुसरा काही विचार करत नाही. काय तिने सामर्थ्य दिले, तीच सरस्वती, तीच महिषासुरमर्दिनी, तीच रणचंडिका, या तीच लक्ष्मी. अशा देवीकडून काय शिकवण घ्यायला पाहिजे, काय तिची म्हणजे अहो काय थोरवी आहे तिची. आई तुळजा भवानी, काय शिकवण आहे. पण आम्ही हा सगळा विचार पूर्णपणे बाजूला सांडलाय. आमच्यासाठी सण आणि उत्सव म्हणजे डॉल्बीचा ठणठणाट, नाचणाऱ्यांचा थैथयाट आणि फक्त नुसता गोंगाट, याच्या पलीकडे काय नाही. पुढं हल्ली तर काय रामनवमी आणि हनुमान जयंतीला पण पोरं नाचतात, म्हणजे मला विषयच म्हणजे मला समजतच नाही. रामनवमीला नाचायचं, आधी पाळणा होतो, राम नाम बारसं वगैरे सगळं होतं, आणि मग मात्र काय संचारतं, भजन बिजन झाल्यानंतर काहीच कळत नाही. आणि मग सुरुवात होते, हर घर में अब एक ही नारा गुंजेगा, भारत का बच्चा बच्चा. अरे हे सगळं मान्य आहे, पण त्या श्रीरामाने दिलेली शिकवण तुमच्या आमच्या अंतरी येण्यासाठी पहिल्यांदा आम्ही किती रामायण वाचलंय, किती राम आमच्या आत उतरलाय. जो द्वेष पूर्णपणे बाजूला करणारा तो श्रीराम, अहंकाराचा नाश करणारा श्रीराम, गर्वाला पाणी पाजणारा श्रीराम, तिरस्कार मत्सराला पायदळी तुडवणारा श्रीराम. पण आम्ही तो श्रीराम कधी आळवतच नाही, आम्ही त्या श्रीरामाकडे कधी पाहतच नाही. हनुमान जयंती, हनुमान जयंतीला पण नाचायचं म्हणजे सगळं अवघडच होऊन बसलं. दिवसा हनुमान चालिसानी सुरुवात होते आणि संध्याकाळी उलाला उलाला मुंगडा, काय गाणी आहेत. अरे मुळातच त्या हनुमानाने जर जरा जरी गदा खांद्यावरची हलवली ना तर एक तरी समोर थांबल का हो? गल्ली बोळात कुणी थांबणार नाही. पण आमच्याकडं हल्ली एक फॅशन झाली की आम्ही फक्त जयंती असो, सण असो, उत्सव असो, की फक्त रस्त्यावर उतरायचं आणि धिंगाणा घालायचा, याच्या पलीकडे आम्ही दुसरं काही करत नाही. सर्वसामान्य माणसाला आज खऱ्या अर्थानं या सगळ्या महापुरुषांच्या विचारांची, आदर्शाची गरज आहे. पण झालंय कसं, हल्ली त्यातही राजकारण आलंय आणि ते कसं तेही सांगतो. आली गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमी आली, श्रीकृष्णाचा जन्म की पहिले पाळणा हलतो आणि नंतर मग थरावर थर, थरावर थर, मग ही या नेत्याची हंडी, ती त्या नेत्याची हंडी, आणि मग फोडायला येतात सगळे, गोविंदा आला रे आला. आणि ते सगळं सुरू झालं की नंतर गाणी मात्र वेगळीच वाजतात आणि मग समोर स्टेज असतं आणि मग सगळे नाचत असतात त्याच्यावर. अरे प्रश्न हा उरतो की मुळात या सगळ्या थोरा मोठ्यांनी, या सगळ्या महापुरुषांनी, या सगळ्या अवतारी पुरुषांनी आपल्याला काय शिकवण दिली आहे, ती शिकवण आपल्या अंतरी रुजवणं आपल्याला गरजेचं असताना देखील आम्ही मात्र वेगळ्याच पद्धतीने चाललो आहे. आंबेडकरांची शिकवण, आंबेडकरांची ताकद आणि आंबेडकरांनी आतापर्यंत आपल्याला दिलेलं जे काही बहुमूल्य साधन आहे ते का नाही आपण हा विचार करत की आतापर्यंत आपण याच ताकदीने जगलं पाहिजे, याच ताकदीने वाचलं पाहिजे. म्हणून आंबेडकरांची शिकवण अत्यंत महत्वाची आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की विभूती पूजा, व्यक्तिपूजा, वाढदिवस हे राजकीय पुढाऱ्यांचे साजरे करू नका. त्यापेक्षा जी शिकवण दिली आहे त्या शिकवणीला धरून राहा. ती शिकवण अत्यंत महत्वाची. आठवा ना आंबेडकरांनी केलेलं कार्य, होऊ देत ना व्याख्यान, होऊ देत ना गजर त्यांच्या विचारांचा, त्यांच्या आदर्शांचा, त्यांच्या पुस्तकांचा, पण आम्ही हा विचार कधीच करत नाही. म्हणून केवळ आम्ही फक्त नाचकामासाठी उरलोय की काय असा प्रश्न यावेळी उरतो. आणि मग याच मिरवणुकांतून मग कुठेतरी मुलीबाईंच्या छिडी काढ, कुठे आणखी काहीतरी वेगळेच प्रकार कर, काहीतरी चाळे होतात आणि या माध्यमातून गालबोट लागतं ते उत्तम कार्याला. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की आंबेडकरांचं खरं उत्तमाचं कार्य हे त्यांच्या पुस्तकांमध्ये आहे, त्यांच्या विचारांमध्ये आहे, त्यांच्या आदर्शांमध्ये आहे. छत्रपती शिवरायांचं कार्य त्यांच्या विचारांमध्ये, त्यांच्या आदर्शांमध्ये आहे. Shiva jayanti असो, आंबेडकर जयंती असो किंवा सण सणावळ उत्सव असो, या सगळ्यांमध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका हीच की भारत एकसंध राहण्यासाठी, भारतातली तरुणाई उत्तम मार्गाला लागण्यासाठी ती अशी रस्त्यावर उतरवून नाचण्यापेक्षा त्यांना लायब्ररीत पाठवलं पाहिजे, त्यांना उत्तम उत्तम शिक्षणासाठी प्रवृत्त केलं पाहिजे, त्यांना उत्तम जाणीवेकडे वळवलं पाहिजे. पण आम्ही त्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणून मला एवढंच म्हणायचंय, आंबेडकरांनी मिळवलेल्या पदव्या, त्यांचं कार्य, त्यांची महती हे सांगणारे उत्तम प्रकारचे कार्यक्रम MAHARASHTRA त व्हायला हवेत. आंबेडकरांना अभिवादन, त्यांना कोटी कोटी प्रणाम. तुम्हा आम्हा सर्वांमुळे, म्हणजे केवळ म्हणजे आपण म्हणतो की तुमच्या मुळं आमची कुळच्या कुळं उद्धरली, पण याच आंबेडकरांचा गजर, त्यांच्या कार्याचा गजर आपल्या आचरणातून, आपल्या शिकवणीतून होणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. म्हणून हे नाचकाम बाजूला व्हा व्हावं आणि उत्तम आदर्शाचं उत्तम वाचन संपूर्ण MAHARASHTRA त प्रत्येक तरुण तरुणी आंबेडकरांच्या ग्रंथसंपदेमध्ये जो काही खजिना दडलाय त्या खजिन्यावर तुटून पडावी आणि त्यातली रत्न आपल्या अंतरी घ्यावीत आणि मग या भारत रत्नाला कोटी कोटी वंदन व्हावं, हीच माझी इच्छा आहे. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.